Hello everyone, welcome back to my channel. तर आज आहे डे 2 ऑफ शिर्डी आणि आजचा दिवस आम्ही स्टार्ट केलेला आहे ब्रेकफास्टने. सो पहिले विचार केला की ब्रेकफास्ट करून घेऊया आणि आम्हाला I guess 11 वाजले निघायला आणि 11, 11:30ला आम्ही विचार केला की हां ठीक आहे, आता आपण Sai Teerth थीम पार्कला एक्सप्लोअर करूया आणि एक्सप्लोअर करायला आपल्याला एक 2-1 तास बस आहेत, म्हणजे होऊन जाईल ना असं. तर मग आम्ही बोललो की ठीक आहे आणि मग 2-2:30पर्यंत आपण येऊया परत आणि मग लंच करूया असं. तर आम्ही आता पोहोचतो आहे Sai Teerth थीम पार्कला आणि सकाळी पण ह्याचा व्ह्यू खूप छान आहे. रात्री तर मस्त होताच. रात्रीचा मी आधीच्या व्लॉगमध्ये दाखवलेला आहे. नसेल आधीचा व्लॉग बघितला तर नक्की जाऊन तो व्लॉग बघा, कारण का तो आमचा फर्स्ट डे आहे. सो तिकीट्स काढले आणि मी इथे हे पण व्हिडिओ अटॅच करते, तिकीट्सचे काही रेट आहेत. त्याच्यानंतर आम्ही तिकीट्स घेऊन एंटर केलं, सिक्युरिटी चेक झालं, आम्हाला आमचे बँड्स भेटले. कारण का ते आणि त्या बँड्सचं स्पेशालिटी काय होतं की ह्यांच्याकडे जे जे शोज होते ते ते शो झाला ना, लाईक एक एक शोला आपण चेक इन केलं ना की ते लोकं तिथे क्रॉस मारायचे. असं सगळीकडे नसतं, बट इथे मी फर्स्ट टाईम बघितलं. तर आम्ही आता स्टार्टिंगला गेलो तो द्वारकामाई होती, पण तो शो अजून चालू नव्हता झाला. त्याच्यानंतर हा एरिया होता जिथे आपल्याला टॉईज आणि साडीज, ड्रेस मटेरियल्स असे खूप गोष्टी आपण विकत घेऊ शकतो, असे स्टोर्स होते. त्याच्यानंतर हा त्याचा लेवल 1 एरिया आहे जिथे सगळं शॉप आहे आणि हे सुंदर असं अपर व्ह्यू पण म्हणजे खूप असं रेखीव आहे हे सगळं काम. टोटल 6 शो होते, त्यातला फर्स्ट हा शो आहे. ज्या ज्या शोजचे मला फुटेज काढता आले मी काढले आणि अटॅच केलेले आहे, तुम्ही नक्की बघा.
के प्रमुख तीर्थ स्थलों की यात्रा में आपका स्वागत है। आज हम उन अद्भुत मंदिरों का दर्शन करने जा रहे हैं जिनका निर्माण पूर्वजों ने किया था। तो आइए इस यात्रा का प्रारंभ महानगरी मुंबई से करते हैं। पूरे देश से यहाँ लोग को नाराज नहीं करती। गेटवे ऑफ इंडिया, भारत का ये प्रवेश द्वार इस समुद्र के तट पर 100 से भी ज्यादा साल। यहाँ के जो प्रमुख मंदिर हैं उनमें से एक है श्री गणेश जी का श्री सिद्धि विनायक मंदिर। तो पहले दर्शन करते हैं श्री गणेश जी के और दर्शन करने के साथ ही साथ ले लेते हैं गणपति बाप्पा का आशीर्वाद भी। इस मंदिर का निर्माण श्रीमती देवबाई पाटिल ने 16 नवंबर सन 1801 में करवाया था। ये मंदिर और ये देवता यहाँ आने वाले किसी भी श्रद्धालु को निराश नहीं करते और सबकी मनोकामना पूरी करते हैं।
मुंबई से अब सीधे चलते हैं गुजरात। भगवान श्री कृष्ण का ये प्राचीन द्वारकाधीश मंदिर 2000 वर्षों से अधिक उत्तर दिशा में होगी। हम वाराणसी नगरी से होते हुए दर्शन करने जाएंगे चार धामों में से एक और धाम श्री केदारनाथ जी के। केदारनाथ शिव जी का मंदिर है। इसे खुद हैं की पहाड़ियों में बसा बद्रीनाथ जी का मंदिर भी लगभग 3000 वर्ष पुराना है। तो आइए दर्शन करते हैं श्री बद्रीनाथ जी के। के दिन भगवान विट्ठल के दर्शन के लिए महाराष्ट्र के पंढरपुर पहुंचते हैं। भगवान विट्ठल की इस वारी को कौन नहीं जानता। स्वर्ण मंदिर में सिखों के चौथे अकाल तख्त है और ये है गुरु ग्रंथ। खालसा वाहे गुरु जी दी फतेह। जो बोल रहा भगवान जगन्नाथ का ये मंदिर सुप्रसिद्ध चार तब से भगवान जगन्नाथ। अब चलते हैं दक्षिण भारत के मीनाक्षी मंदिर की ओर। 100 वर्ष पुराने इस मंदिर के 50 मीटर ऊंचे 14 गोपुरम वास्तुशिल्प के सौंदर्य का प्रतीक हैं। इस मंदिर में रोज 15,000 से भी अधिक भक्त आते हैं। प्रसिद्ध मंदिर तिरुपति बालाजी के दर्शन के लिए हमारे प्राचीनतम मंदिरों में से एक है। इस मंदिर में संस्कृत, तेलुगु, तमिल और कन्नड़ भाषाओं में इतिहास बताने वाले 640 शिलालेख हैं और बालाजी का दर्शन करने आते हैं। तो आइए हम भी श्री बाला।
प्रत्येक शोनंतर एक ब्रेक असतो, त्याच्यानंतर थोडा वेळानंतर तो दुसरा स्लॉट ओपन होतो. तर आता आम्ही थोडंसं एक्सप्लोअर करतो आहे. इकडे एक शॉप आहे थीम पार्कमध्ये ते. आता याच्यानंतर आम्ही जातो आहे सबका मालिक एक शोमध्ये. So it is basically film आणि एक थिएटर आहे, तिथे साईबाबांची लाईफ स्टोरी दाखवली जाणार आहे फ्रॉम लाईक एक व्हेरी बिगिनिंग.
So आता आम्ही आलो आहे लंका दहनच्या शोला आणि इथे लिटरली ते सीट्स अँड ऑल हलतात जेव्हा जेव्हा मुवमेंट होतं आणि असं होतं त्याचं ऑल अराउंड लंका दहनचं. मी फुटेज टाकलेली आहे, नक्की. पप्पा पकडा हा. पप्पा पकडा.
हे वीर हनुमान, एक छलांग में 100 योजन दूरी काट के लंका में केवल तुम ही जा सकते हो। जाओ वीर हनुमान।
आता आम्ही चाललो आहे द्वारकामाईला, जिथे shooting like video shooting was not allowed. त्याच्यानंतर आम्ही गेलो कालिया मर्दनला आणि तिथेही शूटिंग अलाउड नव्हती. लंका दहन आणि कालिया मर्दन हे दोन्हीही शोज 5D show होते, तर नक्की तुम्ही लाईक एक्सपिरियन्स करा. द्वारकामाई बोलायला गेलं तर एक रोबोटिक शो होता. त्याच्यानंतर कालिया मर्दनमध्ये पण लंका दहनसारखाच एक्सपिरियन्स आला, चेअर चालत होती, मुवमेंट होतं. आता आम्ही आलो आहे मूषकराजच्या शोला, जिथे ॲनिमेटेड मूषक येतो आणि इंटरॅक्ट करतो पूर्ण ऑडियन्सबरोबर आणि तो आता झालेला आहे. आणि आता आम्ही एक्झिट करतो आहे Sai Teerth Theme Park. खूप एक्सपिरियन्स चांगला होता आणि आम्हाला निघायला लिटरली 4:30 झालेले आहेत. आम्हाला वाटलेलं 2पर्यंत ठीक होऊन जाईल, बट आम्हाला 4:30 झालेले आहेत आणि आता घाई लागलेली आहे, कारण का आमची ट्रेन आहे 6:30ची. म्हणून मग आम्ही विचार केला काय की पप्पांना आपण सांगूया की तुम्ही रेस्टॉरंटला बसा, ऑर्डर द्या, आम्ही पटकन बॅग्स घेऊन येतो आणि चेकआउट करतो आणि थोडी शॉपिंग जी मी बोललेली की आदल्या दिवशी नाही केली, आपण निघताना करूया, ती वाली आम्ही आता करतोय. मम्मीने मनुका घेतल्या आणि ओव्हरऑल छोटी मोठी शॉपिंग करायची होती, थोडं स्वीट घ्यायचे होते, तेही घेतले. मम्मीला एक एक गोष्ट दिसत होती तर मम्मीला होतं की हे पण घेऊ का, ते पण घेऊ का, आणि मम्मी तिचे स्किल्स ट्राय करत होती बार्गेनिंगचे, जे आपण बोलू शकतो 50 to 60% झाले. त्याच्यानंतर आमचा लंच पण झाला आणि आमचं तर घाई होती की भाई फटाफट निघूया आणि ट्रेनमध्ये बसूया. आणि आमची ट्रेन पण स्टेशनवर आलेली, आम्ही स्टेशनला पोहोचलो, ट्रेनमध्ये बसलो आणि खूप स्ट्रेस फ्री झालं. आम्ही घरी पण 12पर्यंत आलो, 10ला आमची ट्रेन पोचली ठाण्याला, आम्ही 12पर्यंत घरी आलो. तर असा होता आमचा शिर्डीचा प्रवास. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर तुम्ही प्लीज मला लाईक, शेअर आणि कमेंट अँड सबस्क्राईब करा. Bye bye.